तर नीरामातेचं हे मंदिर आहे. पाणी जेव्हा नदीचं कमी होतं तर अशी मंदिर आपल्याला निदर्शनास येतात. गडगेश्वर हे मंदिर पाहण्यासाठी जात आहोत. तर हे बघू शकता मुदाई देवीचं मंदिर आहे मागे. खूपच मजा आली मित्रांनो. हेच ते मित्रांनो सोमेश्वराचं मंदिर आहे. जबरदस्त असं लोकेशन. रामेश्वर मंदिरापासून मित्रांनो उजव्या साईडला म्हणजे पूर्व दिशेला आल्यानंतर मित्रांनो हे एक असं आपल्याला एक मंदिर पाहायला मिळतं. तर नीरामातेचं हे मंदिर आहे. तर ते मंदिर पाहण्यासाठी खास या ठिकाणी मी आज आलेलो आहे.
महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा.
हे आत्ताच पाणी खाली गेले त्यामुळे हे मंदिर आपल्याला पाहायला मिळाले. हे बघू शकता मित्रांनो मंदिर आणि हे मंदिराचे दरवाजे आणि संपूर्ण अशी nira nadi. तर या ठिकाणी मित्रांनो आता पाहू शकतो की मेन हे दरवाजे आहेत, हे ते बघू शकता. हे ह्या दरवाज्यातून आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो. तर ह्या दरवाजामध्ये सुद्धा अजूनही पाणी आहे. हे बघू शकता असं मंदिराचा परिसर आहे. आणि या ठिकाणी आपल्याला शंकर महादेवची एक पिंड पाहायला मिळते, शिवलिंग. आणि असं संपूर्ण असं मंदिर आहे, हे बघू शकता. आणि आतमध्ये मित्रांनो ह्या असं बरंच असं गाळ पाहायला मिळते. आणि समोर एक आपल्याला एक ती मूर्ती पाहायला मिळते, ती नीरामातेची मूर्ती आहे. आणि संपूर्ण आतमध्ये आपल्याला असा परिसर पाहायला मिळते, हे बघू शकता. आणि या इथं आपल्याला अशा दोन दिवळ्या पाहायला मिळतात, हे बघू शकता. या इकडे या ठिकाणी पण एक मित्रांनो एक दिवळी होती, पण ती थोडी म्हणजे बरंच पडझड झालेली आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण हे असं जुन्या काळातल्या विटांचं बांधकाम आहे. ज्यावेळी nira नदीवर एक धरण बांधण्यात आलं त्यावेळी बऱ्याच ठिकाणचा भाग हा पाण्याखाली गेला. जसं की शिरवळ भागामध्ये असलेली बरीच मंदिरं पाण्याखाली गेली, तर त्यातीलच हे एक नीरामातेचं मंदिर आहे मित्रांनो. 10 ते 11 महिने ही मंदिरं पाण्याखाली असतात आणि ज्यावेळेस उन्हाळा चालू होतो तर त्यावेळेस पाणी जेव्हा नदीचं कमी होतं तर अशी मंदिरं आपल्याला निदर्शनास येतात. खूपच ही जुनी मंदिरं आहेत, प्राचीन मंदिर आहेत मित्रांनो. तर चला आपण बाहेर जाऊन पाहूयात जरा आजूबाजूचा परिसर. आणि इकडे पाहिलं तर मित्रांनो आपल्याला शुभानमंगळ किल्ला पाहायला मिळतो. हे सगळं हा शुभानमंगळ किल्ल्याचा मागचा भाग आहे, ह्याच्या पलीकडे शुभानमंगळ किल्ला आहे आणि हे nira nadi. नदीच्या पलीकडे पाहिलं तर आपल्याला एक राजापूर नावाचं गाव आहे.
हे बघू शकता, असे शिंपले पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणावर इकडे शिंपले वगैरे आहेत. अशी आपल्याला जवळपास 4 मंदिरं शिरवळ भागामध्ये पाहायला मिळतात. तर त्यातील हे पहिलं मंदिर आहे मित्रांनो, नीरा मातेचं मंदिर. याच्या किल्ल्याच्या पलीकडे गेल्यानंतर आपल्याला एक सोमेश्वर, एक शंकर महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं. रामेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एक गडगेश्वर मंदिर पाहायला मिळतं. हे पण शंकर महादेवाचं मंदिर आहे. त्याच्या पलीकडेच मुदाई मातेचं एक मंदिर आहे. ते मंदिरसुद्धा आज आपण पाहणार आहोत. सो चला मित्रांनो, नेक्स्ट मंदिर आपण पाहूयात. चला आता आपण गडगेश्वर हे मंदिर पाहण्यासाठी जात आहोत. हे बघू शकता, हेच ते मित्रांनो मंदिर आहे. या ठिकाणी वरती रामेश्वर मंदिर आणि हे असंच खाली उतरत उतरत आपण गडगेश्वराच्या मंदिरापर्यंत येतो. मंदिराच्या बाहेर आपल्याला 1 2 3 4 5 5 शिवलिंग पाहायला मिळतात. एक नंदीची मूर्ती पण आहे आणि इकडे अशा देवांच्या मूर्त्या पाहायला मिळतात. मंदिराच्या बाहेर मित्रांनो अशा दगडामध्ये कोरलेल्या आपल्याला मूर्त्या पाहायला मिळतात. कोणत्याही मंदिरामध्ये जाताना आपल्याला गणपतीची मूर्ती पाहायलाच मिळते अशी वरती दरवाजापाशी, आणि इथे आपणच पाया पडूनच मंदिरामध्ये प्रवेश केला पाहिजे. मंदिरामध्ये आतमध्ये आल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला इथे अशी छोटीशी मूर्ती पाहायला मिळते, बघू शकता. संपूर्ण असं दगडी बांधकाम आपल्याला पाहायला मिळतं. खूपच प्राचीन अशी मंदिर आहेत मित्रांनो. आणि हा मित्रांनो मंदिराचा संपूर्ण असा परिसर आहे. बऱ्यापैकी नदीचं पाणी खाली गेल्यामुळं आपल्याला हे मंदिर आपल्याला निदर्शनास येतात. तर सध्या आपले सहकारी मित्र धनंजय भाऊ असलेकर पण आलेले आहेत, आपल्याला जॉईन झालेले आहेत. सध्या मित्रांनो हे दोन मंदिर आपण पाहिलेले आहेत. आता आपण मुदाई देवीचं मंदिर पाहण्यासाठी जात आहोत. मंदिरामध्ये जाऊयात आपण. या ठिकाणावर अशा पायऱ्या आहेत, या पायऱ्या उतरून आपण मंदिरापर्यंत जाऊ शकतो. तर ह्या मित्रांनो अशा पायऱ्या उतरून आल्यानंतर हे समोर आपल्याला पाहायला मिळतं ते मंदिर. अजूनही या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आहे.
तर सध्या मित्रांनो आपण मुदाई देवीच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर हे बघू शकता मुदाई देवीचं मंदिर आहे मागे, ही संपूर्ण अशी पुढे नदी, हे जे वास्तू दिसते आपल्याला दगडाची, तर त्याच्या पलीकडे खोल पाणी आहे. आणि जर आता आपण या ठिकाणी आलो तर जास्तीत जास्त गुडघे एवढं या ठिकाणी आपल्याला पाणी पाहायला मिळणार आहे. तर हे बघू शकता, हे असं मंदिर आहे आणि ह्या ज्या कमानी आहेत हे बघू शकता संपूर्ण असं दगडी बांधकाम आणि हे असं विटाचं आपल्याला पाहायला मिळतं. कोणीतरी येऊन गेले वाटतं, कारण इथं दिवा लावलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता संपूर्ण पाण्यामध्ये मंदिर आहे मित्रांनो. समोरच आपल्याला देवीची मूर्ती पाहायला मिळते. आणि हा असं मंदिराचा हा परिसर आहे मित्रांनो. आणि हे मित्रांनो मंदिराचं छत आहे, असा वरचा भाग आहे, संपूर्ण असं वीट बांधकामामध्ये आहे, पण जवळपास 11 महिने पाण्यामध्ये असून सुद्धा मित्रांनो हे अजूनही मजबूत आहे. तर हेच मित्रांनो मुदाई देवीचं मंदिर आहे, हे प्राचीन मंदिर आहे आणि हे मंदिर जवळपास 10 ते 11 महिने पाण्याखाली असतं. खूपच सुंदर अशी मंदिराची रचना आहे. हे बघू शकता संपूर्ण असे दगडी बांधकाम. संपूर्ण हा मित्रांनो ऐतिहासिक भाग आहे, कारण ही खूप प्राचीन मंदिर आहेत. ह्या मंदिराला आज आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तसं मी एकटाच आलो होतो, पण मी आपले मित्र धनंजय भाऊ असलेकर यांना सहज फोन केला की कुठे काय, तर ते कंपनीमधनं आपल्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत. ते बघू शकता त्या ठिकाणी बसलेले आहेत ते. खूपच मजा आली मित्रांनो, जबरदस्त असं लोकेशन. सर्वांनी यावं या ठिकाणी, फक्त थोडीशी काळजी घ्यावी, कारण पाण्याचा अंदाज प्रत्येकालाच येईलच असं नसतो. तर पाण्याचा अंदाज घ्या आणि या ठिकाणाला आवश्यक भेट द्या. तर मित्रांनो आत्ताच आपण हे संपूर्ण मुदाई देवीचं मंदिर पाहिलेलं आहे. तर आता पुढेच असलेल्या सोमेश्वर मंदिरामध्ये आता आपण जाणार आहोत. सोमेश्वर मंदिर हे कुंभाराळीपासून खाली गेल्यानंतर त्या भागामध्ये आहे. सो चला तर मित्रांनो पाहूयात आपण शिरवळमधील ऐतिहासिक मंदिर, म्हणजे जे की पाण्याखाली जातं ते मंदिर पाहण्यासाठी आपण जात आहोत. सो चला चला धनंजय माने आणि आपले मित्र धनंजय माने उत्साही नाही आहेत आज व्हिडिओ काढण्यासाठी. पूर्ण मंदिर जे मुदाई देवीचं पाहिलं ते जुनं मंदिर आहे आणि याच मंदिराची पुनर्रचना केलेले हे नवीन मंदिर आहे मित्रांनो. शिरवळमधील चौथं मंदिर पाहण्यासाठी आता आपण आलेलो आहोत. तर सोमेश्वर मंदिर म्हणजे शंकर महादेवाचंच मंदिर आहे या ठिकाणी. या मंदिरापर्यंत येण्यासाठी काय करावं लागेल, तर पहिल्यांदा आपल्याला शिरवळमधील कुंभाराळीमध्ये यावं लागेल. कुंभाराळीमध्ये आल्यानंतर कोणालाही विचारलं तर कोणीही सांगेल आपल्याला हा रस्ता. तर चला तर आपण जाऊयात मंदिरापाशी, चला. आणि हे बघू शकतो मित्रांनो, अशा दगडातील वास्तू आपल्याला इथे बरेच पाहायला मिळतात. हे बघू शकता अशा आणि समोर त्या टेकडी दिसते ते आपल्याला ते सोमेश्वराचं मंदिर आहे. तर त्या मंदिरामध्ये सध्या आपण जात आहोत. जवळपास सायंकाळचे 5:45 वाजलेत मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, असे दगडी अवशेष आपल्याला पाहायला मिळतात या ठिकाणी. हे बघू शकता. आणि हेच ते मित्रांनो आहे सोमेश्वर मंदिर, जे की पाण्यामध्ये असतं. जवळपास 10 ते 11 महिने जे मंदिरं पाण्यामध्ये असतात त्यातीलच हे एक मंदिर आहे. मंदिराच्या समोरच मित्रांनो सुरुवातीला आपल्याला इथं नंदी पाहायला मिळतो. हे बघू शकता इथे नंदी आहे. आणि मुख्य मंदिराच्या समोरच आपल्याला पुन्हा एकदा एक इथं शिवलिंग पाहायला मिळतं. आणि हा असा चौथरा आहे दगडाचा. इथे एक शिवलिंग आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक शिवलिंग पाहायला मिळते. हे बघू शकता इथे हे समोरच ते मंदिर आहे. हेच ते मित्रांनो सोमेश्वराचं मंदिर आहे. तर त्या मंदिरामध्ये आपण जाऊन बघूयात. आणि या शिवलिंगाच्याच पाठीमागे आपल्याला 1, 2, 3 देवांच्या जुन्या काळातल्या मूर्त्या पाहायला मिळतात. हे बघू शकता, ही एक अशी प्राचीन मूर्ती आहे मित्रांनो. तर हा असा मित्रांनो मंदिराचा परिसर आहे. मित्रांनो या सोमेश्वर मंदिराची रचना जर पाहिली तर हे खूप प्राचीन मंदिर आहे. आणि हे मंदिर खूप मोठं असावं, कारण या मंदिराची ही बरीच अशी दगडी आपल्याला आजूबाजूला पडलेली पाहायला मिळतात. कारण हे मंदिर जसं पाण्याखाली गेलं त्यामुळे कदाचित मंदिराची पडझड झाली असावी असा अंदाज बांधू शकतो आपण. कारण हे बघू शकता हे संपूर्ण हा मंदिराचा परिसर आणि हे बघू शकता सगळी मंदिराची जी दगडी असतात हे खूपच अशी खाली पडलेली अशी आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण शिरवळ भागामध्ये असणारी प्राचीन 4 मंदिर पाहिलेली आहेत, जे की पाण्याखाली जात असतात दरवर्षी. तर मित्रांनो, असंच जर कुठे मंदिर असेल, तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि त्या भागाला पण आपण नक्कीच भेट देऊयात. तर चला तर मित्रांनो, भेटूयात अशाच एका नवीन भटकंतीसोबत. तोपर्यंत बाय बाय. चला.